पुणे शहरात आंदेकर टोळीनं दहशत माजवलेली असतानाच कोल्हापूरमध्येही या टोळीतील सदस्यांनी धुडगुस घातलाय कळंबा येथील कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह येथे असलेल्या पुण्याच्या आंदेकर टोळीच्या मोकामधील दोन आरोपींनी आणलेले जिवंत काडतुसं सुरक्षा रक्षकांनी जप्त केलेत या प्रकरणी कारागृह सुभेदार उमेश चव्हाण यांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली त्यानुसार सुरेश बैराम दयाळू आणि अमीर उर्फ चंक्या असिर खान यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलाय या प्रकरणानं खळबळ उडालेली असून कारागृहाच्या सुरक्षेचे तीन तेरा वाजल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित झालंय माहितीनुसार कारागृहात मोक्यातील दोघा आरोपींनी सुरक्षा यंत्रणांना चकवा देत चोरट्या मार्गाने जिवंत कारतूस आणल्याचा संशय सुरक्षा रक्षकांना आला होता त्यानुसार त्यांनी कारागृह अधीक्षकांच्या परवानगीनं संपूर्ण कारागृहाची झडती घेतली सुरक्षा रक्षकांनी स्वच्छता जप्त करून कारागृह कारा अधीक्षकांच्या आदेशाने जुना पोलिसांच्या ताब्यात दिले सर्कल क्रमांक प्लास्टिक पिशवीत ही कारतुसं गुंडाळली होती कारतुसं सापडल्यानं रिव्हॉल्व्हर किंवा पिस्तूलही असल्याच्या शक्यतेनं तपास सुरू झाला आहे महत्वाचं म्हणजे झडती वेळी यावेळी पाच मोबाईल देखील सापडले दरम्यान यापूर्वीही कारागृहात मोबाईल कार्ड यासह गांजासारखे अंमली पदार्थ सापडले सापडण्याचे प्रकार घडले होते अनेक वेळा काही त्यांच्या वादातून हाणामारीचे प्रकारही घडत असतात यातच एका आरोपीनं बनावट शस्त्र तयार करून त्याचा व्हिडिओ देखील व्हायरल केला होता अशा प्रकारे अनेक वेळा कारागृहाची सुरक्षा भेदून गैरप्रकार घडल्याचं समोर आलं आता तर कारागृहात थेट जिवंत कारतूस सापडल्यानं सुरक्षेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले दरम्यान पुण्याच्या आंबेकर आणि कुमकर टोळ्यांमध्ये संघर्ष सुरू आहे यातूनच नुकताच एकाचा खूनही झाला होता त्यातच कारागृहात आंदेका टोळीतील मोकातील आरोपींकडे जिवंत कारतूस सापडले त्यामुळे याला टोळी युद्धाची काही किनार आहे का यातून कोणाला जीवे मारण्याचा हेतू होता का या दिशेनं पोलिसांकडून तपास सुरू आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसा सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका